महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी स्वानी सेंद्रिय शेतकरी सेवा संस्था वसमत गेल्या दहा वर्षापासून कार्य करत आहे. स्वानी सेंद्रिय शेतकरी संस्था वसमत यांच्या मार्फत शेतकऱ्यांना कोणतीही कट्टी न लागता, हमाली न लागता शेतकऱ्यांच्या थेट बांधावर जाऊन संतोष बेंडे हे हळद खरेदी करतात. स्वानी सेंद्रिय शेतकरी सेवा संस्था वसमत यांच्यामुळे शेतकऱ्यांचा खूप फायदा होतोय. बघूया आमचे प्रतिनिधी यांनी घेतलेल्या संतोष बेंडे यांच्या प्रतिक्रिया.
शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी गेल्या दहा ते बारा वर्षापासून स्वानी सेंद्रिय शेतकरी संघटना ही वसमत तालुक्यामध्ये कार्य काम करत आहे आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल यासाठी विशेष ही संस्था काम करते. आपल्यासाठी आता खास जुटलेले आहेत, या संस्थेशी जुटलेले संतोष बेंडे आहेत. आता आपण त्यांच्याशी खास मुलाखत घेणार आहोत. गेल्या दहा वर्षापासून आपण स्वानी सेंद्रिय शेतकरी संस्थेशी जुटलेले आहेत. वसमत तालुक्यातील जे शेतकऱ्यांचा माल आहे ते आपण खरेदी करता, कशा प्रकारे ही संस्था आपली काम करते, काय सांगणार?
गेल्या दहा वर्षापासून स्वानी सेंद्रिय शेतकरी संस्था बसमत हे आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करतो आणि जेणेकरून की शेतकऱ्याच्या शेताच्या बांधावरून आम्ही हळद खरेदी करतो आणि त्याच्यामधून शेतकऱ्यांचा असा फायदा होतोय. मार्केटला आता आपण बघतो की शंभर शंभर कधी कधी मोंढ्यामध्ये शंभर शंभर दोन दोनशे गाड्याच्या लाईन लागलेल्या असतात. रात्रभर शेतकऱ्याला तिथं ते माल हे करावं लागतं, सांभाळावं लागतंय. आणि आम्ही काय करतो, शेतकऱ्याच्या बांधावरून माल खरे खरेदी करतो आणि खरेदी केल्याच्या नंतर मार्केटला जर पाहिलं तर महिना ते दीड महिना पेमेंट मिळत नाही शेतकऱ्याचं. आम्ही शेतकऱ्याचं पेमेंट हे आठ दिवसामध्ये देत असतो आणि शेतकऱ्याच्या शे शेतावरून माल खरेदी करतो. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आडत पण लावत नाहीत, त्याच्यामुळे हे शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे.
गेल्या दहा वर्षापासून शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आतापर्यंत आपण वसमत तालुका सोडून म्हणजे किती कोणत्या कोणत्या परिसरामध्ये हे आपण उपक्रम राबवतात?
हिंगोली पूर्ण जिल्हा आहे, हिंगोली, परभणी आणि नांदेड या तीनही जिल्ह्यामध्ये आमचं काम चालतंय.
आपल्या संस्थेशी किती शेतकरी जुटलेले आहेत?
जवळपास पाचशे ते सातशे शेतकरी आमच्याशी जुटलेले आहेत.
बरं, हळद या पिकासह कोणकोणत्या पिकांची आपण खरेदी करता?
नाही सर, आम्ही फक्त हळदीचीच खरेदी करतो सध्या तरी, मग नंतर बाकीच्या पिकांचा विचार करू, पण सध्या हळदीचीच खरेदी करतो आम्ही स्पाइसमध्ये.
वसमत तालुका म्हणजे हळदीच्या पिकासाठी प्रसिद्ध आहे. मोठ्या प्रमाणात हळद उत्पादन करणारे शेतकरी आहेत. किती वर्षाला आपण म्हणजे किती विक्री म्हणजे की आयात करता, किती विक्री घेता?
जवळपास आम्ही शेतकऱ्यांची दीड ते दोन हजार टन हळद खरेदी करतो, याच्यापेक्षा जास्त मात्र कमी नाही.
आणि बरं, आपल्या या संस्थेची जुटण्यासाठी शेतकऱ्यांना काय करावे लागेल?
शेतकऱ्यांना आमच्याकडे एक रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर ते आमच्या गटामध्ये जॉईन होतील आणि जॉईन झाल्याच्या नंतर ते एक जसं की आमच्या परिवारात झाले असं आम्ही समजू.
जर आपण म्हणजे जे शेतकरी जुटले त्यांचीच आपण खरेदी करतात, जे जुटले नाही त्यांची नाही.
हा, जे जुटलेले आहेत त्यांनाच आम्ही प्रायोरिटी देत असतो आणि त्यांची जर संपल्याच्या नंतर आम्ही बाकीचा विचार करतो. पण जे आमच्या गटाशी जुटलेले आहेत, आमच्या स्वानी सेंद्रिय शेतकरी समूहाशी जुटलेले आहेत, त्यांचीच आम्ही प्रथम खरेदी करतो.
स्वानी सेंद्रिय शेतकरी संस्था जी अत्यंत म्हणजे शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आहे आणि यासाठी स- प्रत्येक शेतकऱ्याने जुटावं यासाठी आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना काय आव्हान असेल?
माझं सर्व शेतकरी बांधवांना एवढंच आवाहन आहे की तुम्ही आमच्या स्वानी सेंद्रिय शेतकरी समूहाशी जोडा आणि जोडल्याच्या नंतर का आपल्या ज्या मार्केटमध्ये जी बेजारी होती, कधी कधी एखाद्या आडतीच्या शेतकऱ्याची इच्छा असते की मला आज हळद विकायची, पण आज भाव जर जास्त असेल आणि तुम्हाला हळद जर विकायची असेल तर तुमच्या ज्या आडत दुकानाचं ते बीटच येत नाही पंधरा दिवस. मग त्या आडत दुकानाचं बीट नाही आल्यामुळं काय, आणि हे काय दररोज डबा हळदीचा जी खालीवरी होत राहते, मग तुम्हाला जी योग्य किंमत आहे त्या टायमाला तुमची विकायची इच्छा आहे तरी त्या दुकानाचं बीट नसल्यामुळं तुम्हाला ते विकता येत नाही. आणि हे माल जर तुमच्या घरी असला तर तुम्ही आम्हाला कोण्या टायमाला विकू शकता आणि आम्ही ते तुमचा खरेदी करू शकतो.
धन्यवाद. हे होते स्वानी सेंद्रिय शेतकरी संघटनेशी जोडलेले संतोषजी बेंडे. अत्यंत शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी ही संस्था काम करते. गेल्या दहा ते बारा वर्षापासून ही हिंगोली जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेली संस्था आहे आणि शेतकऱ्यांचा जो मार्केटमध्ये होणारी जी पिळवणूक, आडत लागन, त्याला ते वेळ लागन किंवा पैसे एक एक महिना अं, वेळेवर न येता, ही ह्या ज्या गोष्टीची अडचण येतात ह्या या अ, स्वानी सेंद्रिय शेतकरी संस्थेमध्ये जर झाले तर आपण या सगळ्या गोष्टीवर मात करून योग्य तो योग्य तो वेळामध्ये वेळ बचत करून अ, आपण त्या मालाचा मोबदला मिळवू शकतो. परंतु यासाठी आपल्याला स्वानी सेंद्रिय शेतकरी संस्थेशी जुटावं लागेल आणि त्यासाठी या संस्थेमध्ये यावं लागेल. अशाच प्रकारे आपल्यासोबत संतोषजी बेंडे होते, संपूर्ण माहिती यांनी दिलेली आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज रेडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.